क्या कर रहा है तू? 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 क्या कर रहा है तू?

घडा तुटई जाय काय काय असते होय ना रात्री जायची शिकते अरे वा शिकती ना म काठडात हक्ती बत्या अरे काठी काय टाकले

मामा, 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 बस स्वतःची काकाचा ऐकून आमच्या बाबाजी मला स्वतः पाटीच्या फाशीच्या कमच्यावर चढवलं मग ही राष्ट्रातच आपण राहतो ही राष्ट्र सोडून निघून जायचं युवराज बोला काकासाहेब का

வாங்க கொடுக்கலாம் உங்களுக்கு